सो मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज पाऊस काय थांबत नाही, पाऊस चालूच आहे आणि आज आमचा अण्णा चाललो खेकडे पकडू.
पडको काय काय
अण्णा काय दाखवता? एक मिनिट हा. या खेकड्यांचा खाऊ थोडा विचित्र वाटत असं तरी त्या खेकड्यांचा खाऊचा. आणि एका काय म्हणतात, घरी नाही तो काय घरीच ना?
गळ गळ गळ.
गळ. तो अण्णा चाललो पकडू. हे बघा, काय काय कामा नाही ते काय ना काय काम शोधता. हाय फणस आण, काजू आण. हे बघा, काय गेलं लखन आणला फणस.
अनिताकडनं.
कोणी मागितला फणस?
मी मागले.
ती काम काम काम. चला, मी जरा जाऊन येतोय पुलावरती. मित्रांनो, आता अण्णा गेलो पुढे खेकडे पकडू. अण्णा काय मिळालं की नाही काय माहीत नाही, पण जाऊन जरा बघते कितपत त्या का मिळाला सक्सेस. चला तर मित्रांनो, अण्णा का बघा भेटलो नाही. अण्णा गेलो वरच्या वाडीत. अण्णा काय एक पण खेकडो मिळालो नाही आणि समित हे बसला अभ्यास करता बिचारा. चला आता बरं, घरात काय करणार? तर दुसरा आता ऑप्शन काय नाही. तर मित्रांनो, आता आम्ही इला वरच्या वाडीत आमचे साहेब पहिले बरोबर आणि जरा हर्षाची गाडी घेऊन इले. तर आई इली इकडे चक्कीवर, इकडे चक्की आहे वरच्या वाडीची. काल तांदूळ दिले होते पिठासाठी. काय? कुठे जातो? त्यांना सांग मी घरी जातो. तर आता बघूया, पीठ घेऊन निघणार आणि डायरेक्ट घरात. आता जाऊन येतोय जरा वैभववाडीक मी आणि माझी पुतणी सिमरन. तर थोडा काम हा. चला.
इकडनं चढू.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो घरात. सेवरने काय खाल्ल्या नाही, खावची इच्छा होती पण काय खाल्ल्या नाही. चला कल्टी मारूया.
आज होतं पिठलं भाकरी, आईने केली नाही.
चला मित्रांनो, आता आमच्याकडे माझे आधी आमचे तात्या आजोबा इले होते. बरेच गोष्टी आमचे रंगली. ॲक्च्युली आजोबा खूप काय सांगत होते. गावची थोडीशी हिस्ट्री तुमका थोडी सांगते मी, थोडी रेकॉर्ड करून ठेवली बरी. तर ही जी तुम्ही विहीर बघताच नाही बघा, ही एकमेव विहीर हा जे आता आजोबा सांगत होते की ऑलमोस्ट 450-400 वर्षापूर्वीची विहीर आहे. आणि ह्या गावात फक्त मोजून बघा, ह्या आमचा एक मूळ घराकडे ता एक घर होता, ह्या मेन घर, ह्या घरात आम्ही सगळे बाहेर पडले हळूहळू हळूहळू करून. हय खरं अजून घर आली. मग ता एक घर होता, सुतारांचा अजून एक घर होता. मोजून 3 की 4 घरा फक्त होती ह्या वाडीमध्ये. आणि त्या जी काय 4-5 घरं होती त्या घरामधली सर्व लोका या ठिकाणी येऊन पाणी भरायची. अतिशय जुनी विहीर आहे, अतिशय जुनी. आणि खूप काय सांगितलं नाही आजोबांनी की हिस्ट्री अनेक अशा म्हणजे म्हणा ना त्यावेळची लोकं आहे ती. म्हणजे आजोबा इकडनं लहानपणीच पहिले खूप इथे राहायचे, इकडनं त्यांनी अभ्यास वगैरे लहानपणी भरपूर केला, म्हणजे मुंबई जाऊन शिफ्ट झाले वगैरे. मोठी स्टोरी आहे. मग हे आता काही घरं आहेत, आता येणारी पिढी मी रेकॉर्ड याच्यासाठी असं करून ठेवतो. मे बी काही गोष्टी आता मला त्यांनी ज्या सांगितल्या मी पण त्या रेकॉर्ड करून ठेवतो आहे. भविष्यात येणाऱ्या पिढीला कितपत माहिती असतील किंवा कळतील मला माहीत नाही. कारण का ही शेवटची पिढी आहे ज्यांना माहिती आहे ह्या गोष्टी की तेव्हा कसं काय होतं काय होतं. तर ही आणि बाय the way त्यांनी एक छान सांगितलं की ह्या विहिरीमध्ये ना ऑलमोस्ट 14 पंप आहेत, पंप म्हणजे मोटर आहेत, तरीही ही विहीर कधी सुदैवाने कधी सुकत नाही, म्हणजे कधीच असं पाणी कमी होत नाही विहिरीला. ही म्हणजे परमेश्वराची देणं आहे. कारण का इकडनं बघा हे पूर्ण झरे जे आहेत ना वरणाचे जंगलात येतात, कंटिन्यू इथं असतात. 14 पंप असून सुद्धा. हे बघा ह्या पिढीला हे <laughs> पुढच्यांना माहिती व्हावं. तर हेच आणि जे आमचं घर मूळ घर आहे ना तिकडनं सगळे सुरू झालं. आणि ते पण आधी इथे नव्हतं. आमचं मेन जे रावराणे जी आम्ही ह्या ठिकाणी जे आलो ना, मूळ घर आमच्या मठाच्या इकडे होतं. मठ तुम्ही बघितलं असाल, तिकडे आमचं मूळ घर. तिकडनं मग इकडे आले, इकडनं मग काय बाहेर पडले. तसं आता मी हे आमच्या इथं मूळ घर होतं तिथे आम्ही राहायचो. मग इकडनं आम्ही इथे आलो, काकाने आमच्या इकडे रूम बांधली. तर असे वाढत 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 सगळी आता ही थोडी काही घरं दिसतात ती वाढत गेली. बट त्यावेळी मुळात मोजून 2 किंवा 3 घरच होती खूप वर्षापूर्वी.
असं एक गाव आता गाव वाडीमध्ये रूपांतर झालं असं. खूप स्टोरी आहे अजून. अजून बरंच का सांगितलं, हळू येतील त्या पुढे, बघूया. चला. काय खातोयस? वॉटरमेलन खातो. पप्पाला कुठे आहे? काय रे अवस्था करून घेतली ही आमच्या, की इथे पहिले आदिवासी लोक राहायची 500-600 वर्षापूर्वी. रावराणे लोक ही नंतर आली इकडे राहायला. त्याच्या आधी इथे आदिवासी लोक राहायची स्थायिक. मग तिकडनं निघून गेली काही कारणास्तव, अनेक कारणं आहेत. आणि मग रावराणे लोकांनी टेकओव्हर केला. <laughs> तो कसा काय एवढा माहीत नाही, बट त्यावेळची स्टोरी आहे. व्हिडिओ त्यासाठी बनवतो की हे राहावं पुढे जाऊन. ही गोष्ट आता जी आजोबांनी मला सांगितली, तुम्हाला मी ते शेअर केली. आजोबांच्या तोंडून ऐकायला अजून बरी वाटली असती, बट आजोबांना तेवढं मे बी त्यांना व्हिडिओ रेकॉर्डिंग आवडली नसती का केली असती तर, म्हणून नाही कळलं. कधी मौका भेटला ना आणि अजून मला अलाव केला ना, आजोबांच्या तोंडूनच आपण स्टोरी ऐकूया पक्का. तर मित्रांनो, अकडे आमचा सिमरन आज काय करता या कुळीद, कुळीद भाजता. पिटी तान, कोदाची पिटी जर तुम्ही खात असाल तर ह्या आमचा सिमरनाकडे हे बघा. झाला आता एवढा जमता, पुढे नाही जमत माझ्या. म्हणजे आई करता सगळं ॲक्च्युली.
गरम किती होत अशी?
कोकणात पिटी फार मोठी गोष्ट आहे आणि फार महत्त्वाची गोष्ट आहे.
माझ्याकडून तुला आशीर्वाद.
मित्रांनो, या बघा काय वातावरण आहे, एक नंबर वातावरण आहे बघा. हे पाऊस कंटिन्यू चालू हा, 4 दिवस 5 दिवस झाले. आणि धुका बघा काय पडली ती, त्या त्या पाणी जा भरला, ह्याचं पुन्हा बांध फोडून खाली गेला पाणी. तर तुम्ही माझे ब्लॉग बघितले असाल, त्या बांध जो होतो प्रॉपर. या बघा, धुका बघा काय आहे ती. रे बघा बाबा, हाय कर. दोंडाने खेळला आता मस्त की, आता परत निघाला वरती. ह्यो काय ऐकत नाही. धोंडे घेता आणि टाकता, धोंडे घेता आणि टाकता. वातावरण समोर बघा बेटा. थांब, थांब, थांब. तर मित्रांनो, हे येईल आमचे योगेश सुतार गावचे. <laughs> चाललं काय?
ए, येतो तू? हा? काय करतो इथे? हा?
सांग, नदीत दगड मारायला आलो मी.
अरे, तू काय जे बोललास ना ते मला डोक्याच्या वरून गेलं.
कळला?
तू जे काय बोललास ना.
मित्रांनो, आता अण्णाकडे कुर्ल्यो मारण्याचा प्रयत्न करता. गरी आणल्या ना, बघूया.
थांब शिनू, खेकडा पकडूया आपण.
ही गरी आहे, सोडल्या. काय बघू, पुढे जाऊ. खेकडा कुठे आता बघूया, भेटतो काय बघूया, काय भेटता काय. मित्रांनो, तर अण्णा हे प्रयत्न करतात खेकडे पकडूचा, तर बघूया. त्याच्यात थोडा वेळ जरा थांबवाच लागणार, थोडा तो थांबवणार, होल्ड करणार. त्याका नंतर काडू लावल्या ना, बघूया काय होता. मग काय होता आता? काडू नव्हतो, काय होता? बघूया काय होता. तर मित्रांनो, आता मी घरा गेलं तर बघतो आमच्या आई दळता कुळीद. ह्या हा जाता. आता या येणाऱ्या पिढी किती बघू मिळेल माहीत नाही. कारण चक्की बिक्की इली सगळा आहे बघा. आई दळता पीठ कुळदाचा. मित्रांनो, आता लाईट नाही हा. सोमवार हा, सोमवार लाईट नसता म्हणून पाणीच नाही. आता पाणी भरू केला विहिरीवरती. काय एक बरा गावात पाणी नाही इला तरी काय टेन्शन नाही, विहीर असता आणि तेवढीच वर्कआउट होता ना रसिका. गाणी होती काय गो?
गाणी हा काय घरात?
तुम्ही बघता सगळे आमच्या उमान धुमी घातलेली आहे. ती पळवता ह्या एक मच्छर काय पळत नाही. ही पण दोन तीन हत मच्छर आहे बघा. या बघा, या बघा.
मच्छर नंबर 1.
हा भुंगा आहे, हा भुंगा आहे.
मच्छर नंबर 4, मच्छर नंबर 5.
आणि तो बघा, तो कोपऱ्यात एक काय करता काय माहित.
पैसे दे, पैसे दे पट्ट्यांचे. आमच्या बाबांनी दिले. 200 रुपये, पैसे नाही, असली वाले पैसे.
आत्ताच्या आत्ता.
या दुकानात पण भेटतात.
गेला तुझा मोबाईल आहे तर. नाहीतर तो कार्टूनच गेला.
ताबा रे, ताबा रे,
ताबा, ताबा ये.
ताबा, ताबा नाही रे. ताबा, ताबा नाही. ए, तुझ्यासोबत तो भांडतोय. तू भांडून टाकला.